नमस्कार, सोलापूर दिनांकासाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. मान्सून 8 दिवस आधीच काल केरळात दाखल, येत्या 2-3 दिवसात महाराष्ट्रात दाखल होणार. यंदाच्या आषाढी वारीत गर्दीच्या व्यवस्थापनासाठी एआयचा वापर केला जाणार. राज्यातील कोरोनाबाधितांच्या वाढत्या संख्येच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा प्रशासन अलर्ट, कोरोना चाचणीसाठी 500 किट्सची केली मागणी. आणि सोलापूर चेस अकॅडमीतर्फे उद्या बुद्धिबळ निवड चाचणी स्पर्धा. आता घडामोडी विस्तारानं. यंदाचा मान्सून नियोजित तारखेच्या 8 दिवस आधीच काल केरळात दाखल झाला. सध्या मान्सूननं केरळसह तामिळनाडू, गोव्याची किनारपट्टी व्यापली आहे. येत्या 2-3 दिवसात मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मान्सूनच्या आगमनाचा इतिहास पाहता 2009 मध्ये 23 मे रोजी तो केरळमध्ये दाखल झाला होता. मागच्या वर्षी 30 मे आणि यंदा 24 मे रोजीच तो 8 दिवस आधीच दाखल झालाय. यंदाचा मान्सून 2009 पेक्षाही वेगाने प्रगती करत आहे, असंही हवामान विभागानं म्हटलंय. दरम्यान अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे कोकण घाटमाथ्यासह पाऊस सुरूच असून उर्वरित राज्यात आज विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होण्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. यंदाच्या आषाढी वारीतील गर्दी व्यवस्थापनासाठी एआय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जाणार आहे. नाईट व्हिजन कॅमेऱ्याच्या मदतीनं अंधारातही गर्दीचा अंदाज घेता येणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी मध्यरात्रीपासून भाविक चंद्रभागा नदीत स्नानासाठी गर्दी करतात. यावेळी अनुचित घटना घडू नये यासाठी याचा वापर केला जाणार असल्याचं आपत्ती व्यवस्थापक शक्तिसागर ढोले यांनी सांगितलं. थर्मल सेल्फ यंत्रणेद्वारे पाणी कुठपर्यंत आहे, गर्दी किती खोल पाण्यामध्ये उतरली आहे याचा अंदाज या तंत्रज्ञानामुळे घेता येणार आहे, असंही ढोले म्हणाले. राज्यातील वेगवेगळ्या भागात कोरोनाबाधितांची संख्या वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा प्रशासकीय यंत्रणाही आता सतर्क झाली आहे. जिल्ह्यातील रुग्णांच्या कोरोना चाचणीसाठी व्हीएम मेडिकल कॉलेजच्या वतीनं आरटीपीसीआरच्या 500 किट्सची मागणी पुण्याच्या राष्ट्रीय विषाणू प्रयोगशाळेकडे करण्यात आली आहे. अधिष्ठाता डॉ. संजीव ठाकूर यांनी यासंबंधी आढावा बैठकाही घेतल्या आहेत. उपलब्ध व्हेंटिलेटर्स आणि ऑक्सिजनचा पुरवठा याचाही त्यांनी या बैठकींमध्ये आढावा घेतला आहे. गेल्या काही दिवसात जिल्ह्यात सातत्यानं पाऊस होत असल्यानं सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणात अवघ्या 6 दिवसात 2 टीएमसी पाणी वाढलंय. त्याशिवाय दौंडहून येणारा विसर्गही 4000 क्युसेकपर्यंत कायम आहे. गेल्या 24 तासात उजनी जलाशयावर 44 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. 19 मे रोजी धरणामध्ये 51.36 टीएमसी पाणी होतं. काल सायंकाळी ते 53.25 टीएमसीपर्यंत पोहोचलंय. गेल्या 2 दिवसात पावसाचा जोरही पुन्हा एकदा वाढला आहे. त्यामुळं पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे.
सोलापूर ते धाराशिव या रेल्वे मार्गाच्या सोलापूर जिल्ह्यातून जाणाऱ्या जमिनीचं मूल्यांकन वाढलं आहे. हे मूल्यांकन का वाढलं याच्या चौकशीचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. यासाठी अप्पर जिल्हाधिकारी डॉ मोनिका सिंह यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. या समितीकडून आता जिल्ह्यातील 10 गावांच्या निवाड्याची पडताळणी करण्यात येणार आहे. आतापर्यंत 586 कोटी रुपये मोबदल्याची रक्कम या पोटीत दिली असून त्याचीही पडताळणी यामध्ये होणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात राजमाता अहिल्यादेवी त्रिशताब्दी जयंतीनिमित्त उद्या 26 मे ते 31 मे दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कुलगुरू डॉ प्रकाश महानवर यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. उद्या सकाळी 11 वाजता राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. या कालावधीत आरोग्य शिबिर, स्वच्छता, चित्र आणि ग्रंथ प्रदर्शन, शोभायात्रा, गजनृत्य आणि लोककलेचे विविध प्रकार सादर होणार आहेत. 31 मे रोजी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मुख्य सोहळा होईल, असंही कुलगुरू डॉक्टर महानवर म्हणाले. श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना आता देवाचे दर्शन झाल्यानंतर हार फुलांचा प्रसाद देण्यात येत आहे. देवांच्या निर्माल्य कचराकुंडीत टाकल्याचा प्रकार समोर आल्यानंतर मंदिर समितीनं हा निर्णय घेतला आहे. शिवाय याआधीच फुलांच्या निर्माल्यापासून धूप आणि अगरबत्ती तयार करून ती अल्पदरात भाविकांना देण्याचा मंदिर समितीचा विचार आहे. एका खाजगी कंपनीला हे कामही सोपवण्यात आलं आहे, अशी माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. तिला सीएसआर फंडातून 5 कोटी रुपयांची मागणी केली होती. त्यापैकी 2 कोटी 79 लाख रुपये एनटीपीसीनं महापालिकेला दिले आहेत. त्यामुळं प्राणी संग्रहालयाची मान्यता लवकरच मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. येत्या शैक्षणिक वर्षात शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं पुरवण्यात येणार आहेत. त्यासाठी बालभारतीकडून जिल्ह्यातील अक्कलकोट, सांगोला, माढा, बार्शी, करमाळा, मोहोळ आणि उत्तर सोलापूर या 7 तालुक्यांसाठी पुस्तकं उपलब्ध झाली आहेत. उर्वरित 4 तालुक्यांसाठी महिना अखेरपर्यंत पुस्तकं मिळणार आहेत. यावर्षी जिल्ह्याला 23,16,447 पुस्तकं मिळणार आहेत. येत्या 10 जूनपर्यंत ही सर्व पुस्तकं त्या त्या शाळांपर्यंत पोहोचणार असून 16 जूनला शाळेच्या पहिल्याच दिवशी ती विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहेत. सोलापुरातील सेंट्रल टेक्स्टाईल या टॉवेल कारखान्यामध्ये घडलेल्या भीषण आगीच्या पार्श्वभूमीवर आता पुढील अनर्थ टाळावा यासाठी एमआयडीसीतील सर्व कारखान्यांची तपासणी करावी, अशी मागणी महाराष्ट्र कामगार सेनेचे विष्णू कारमपुरे यांनी कारखाने निरीक्षकांकडे केली आहे. सांगोल्यासाठी महत्वाचे असणारे टेंभूचे आवर्तन सुरू झाले असून मान नदीत पाणी सोडण्यात आलं आहे. या पाण्यानं मान नदीवरील सर्व बंधारे भरून घेण्यात येणार आहेत. बलवडी, नाझरे, वजरेसह या भागातील 15 ते 20 गावांना या पाण्याचा फायदा होणार आहे.
सोलापूर चेस अकॅडमीतर्फे चषक या राज्यस्तरीय बुद्धिबळ निवड चाचणी स्पर्धा उद्या आणि परवा सोलापुरात होणार आहेत. 9 वर्षाखालील मुले आणि मुलींच्या गटात या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेतून निवड झालेल्या खेळाडूंना राज्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे. या स्पर्धेत मुलांनी सहभागी व्हावं असं आवाहन सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनचे अध्यक्ष खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलं आहे. आगामी इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट नियामक मंडळ अर्थात बीसीसीआयकडून भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. त्यानुसार या संघाचा कर्णधार म्हणून शुभमन गिल याची निवड करण्यात आली आहे, तर ऋषभ पंत हा उपकर्णधार असेल. काही दिवसांपूर्वीच रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी निवृत्ती घेतल्यानं त्यांच्या अनुपस्थितीत हा सामना होत आहे. अन्य 18 खेळाडूंमध्ये यशस्वी जयस्वाल, साई सुदर्शन, के.एल. राहुल, करुण नायर, अभिमन्यू ईश्वरन, ध्रुव जुरेल, नितेश रेड्डी, रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर, शार्दुल ठाकूर, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, आकाशदीप, अर्शदीप सिंग आणि कुलदीप यादव यांचा समावेश आहे. आता तापमान. काल शनिवारी सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 28.6 दशांश, किमान 23.4 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. मान्सून 8 दिवस आधीच काल केरळात दाखल, येत्या 2-3 दिवसात महाराष्ट्रात दाखल होणार. यंदाच्या आषाढी वारीत गर्दीच्या व्यवस्थापनासाठी एआयचा वापर केला जाणार. राज्यातील कोरोनाबाधितांच्या वाढत्या संख्येच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा प्रशासन अलर्ट, कोरोना चाचणीसाठी 500 किट्सची केली मागणी. आणि सोलापूर चेस अकॅडमीतर्फे उद्या बुद्धिबळ निवड चाचणी स्पर्धा. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.